साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
सामाजिक कार्यकर्त्या वैशाली शहापुरे यांनी अत्यावश्यक सेवा घरपोच देणाऱ्यांसाठी स्वामी समर्थ मंदिराबाहेर हात धुण्याची व्यवस्था केली आहे. कोरोना व्हायरसमुळे सोलापूर शहरात संचारबंदी लागू करण्यात आली आहे. संपूर्ण सोलापूर शहर बंद आहे. या काळात जुळे सोलापुरातील रहिवाशांसाठी आपल्या जीवाची पर्वा न करता दूध, भाजीपाला, गॅस टाक्या अशा अत्यावश्यक सेवा देणाऱ्या तसेच घरकामासाठी जाणाऱ्या स्त्रियांचा कोरोना विषाणूपासून बचाव व्हावा यासाठी सामाजिक कार्यकर्त्या वैशाली शहापुरे यांनी समर्थनगर येथील स्वामी समर्थ मंदिराबाहेर त्यांच्यासाठी साबणाने स्वच्छ हात धुण्याची व्यवस्था केली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या वैशाली शहापुरे यांनी यासंदर्भात आपली प्रतिक्रिया दिली आहे.
व्हायरससाठी लढण्यासाठी आज संपूर्ण देश झटत आहे, परंतु आपण जे घरी बसणाऱ्या सर्वांसाठी जे दूधवाले म्हणा, भाजीवाले आहेत, हे सर्व विक्रेते आपल्यासाठी फिरत आहेत आणि आपली सोय करून देत आहेत. तर यांचीसुद्धा हात धुण्याची सोय व्हावी म्हणून आम्ही समर्थनगराच्या या मंदिर परिसरामध्ये या फेरीवाल्यांची, विक्रेत्यांची आम्ही हात धुण्याची सोय केलेली आहे. आणि खरोखरच यामुळे भाजीवाले म्हणा, दूधवाले म्हणा, या ठिकाणी येऊन ते हात धुवून जात आहेत, याचा आम्हाला खरोखरच खूप आनंद वाटत आहे. तर अशा प्रकारे सर्वांनी जर त्यांची सोय केली तर त्यांचंसुद्धा आरोग्य चांगलं राहील अशी मला आशा वाटते.